माऊली जे माऊली गाडगे बाबा माऊली.
माऊली
गाडगे बाबा माऊली लहानुजी बाबा माऊली. माऊली लहानुजी बाबा माऊली. माऊली जे माऊली गाडगे बाबा माऊली रे माऊली
माऊली. गाडगे बाबा माऊली.
माऊली रे माऊली गाडगे बाबा माऊली. माऊली रे माऊली गाडगे बाबा माऊली. बुडती हे जन न देखो डोळा गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला. तर गाडगे बाबा बुडती हे जन न देखवे डोळा, कारण अवतार तुम्हा धराया कारणे उद्धाराया जन जड जीवा. तर संता जेवढा पावर आहे तेवढा आपला सामान्य माणसात असू शकत नाही, आहे का? तर संत तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी, ज्याच्या अंगी चंदनाचे गुण आहे तो म्हणजे संत. त्याचप्रमाणे आपल्यासाठी लोकशिक्षक असे निरीक्षक, पण त्यांनी आपल्याला स्वच्छतेचा आपल्या खराडातून बोध दिलेला आहे. आणि बाबा कीर्तनाला जात असताना मंत्र एकच म्हणायचे, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.
गोपाला गोपाला
देवकी नंदन गोपाला. गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला. ह्या उद्देशातून त्यांनी आपल्यासमोर एवढ्या ज्ञानरूपी गंगेची असा झरा लावलेला आपल्याला, त्यातला आपल्याला ते झऱ्यातलं पाणी थोडं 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 करून आपल्याला ग्रहण करायचं आहे. म्हणून गाडगे बाबांनी कार्य केलेले आहे. म्हणून गाडगे बाबाने कार्य केले, लोकशिक्षक नाव भूषविले. गाडगे बाबाने कार्य केले, लोकशिक्षक नाव भूषविले. लोकशिक्षक नाव भूषविले, त्यांच्या नावावर विद्यापीठ झाले. लोकशिक्षक नाव भूषविले, त्यांच्या नावावर विद्यापीठ झाले. त्यांच्या नावावर विद्यापीठ झाले, अज्ञानाला ज्ञान हो कळाले. कळाले ना अज्ञान लोकांना? गाडगे ज्ञानरूपी गंगा प्रकट केलेली आहे. अज्ञानाला ज्ञान हो कळाले, त्यांचे स्वप्न पूर्ण हो झाले. अज्ञानाला ज्ञान हो कळाले, त्यांचे स्वप्न पूर्ण हो झाले. या देशासाठी, या राष्ट्रासाठी असे संत अवतरणा. तुम्ही काही बी करा, कसा बी करा, पण संताचा आदर करा. तुम्ही काही बी करा, कसा बी करा, संताचा आदर करा. तुम्ही काही बी करा, कसा बी करा, पण संताचा आदर करा. तर बुडती हे जन न टेको डोळा या दृष्टिकोनातून वैराग्यमूर्ती गाडगेबाबांनी असं लोकप्रबोधन केले. आणि त्यांच्या अंगातला अंगरखा म्हणजे त्या काय आहे, किती आहे त्याला वस्त्र, म्हणजे 18 ठिकाणांचे वस्त्र का घातले माहित आहे का? त्याला तर जीन्स पॅन्ट घालता आले नसते का? आले असते का? जीन्स पॅन्ट घालता आला असता, टी शर्ट घालता आली असती. पण अवतार तुम्हा धराया कारणे उद्धाराया जन जड जीवा. आपल्या जड जीवाचा उद्धार करण्यासाठीच गाडगे बाबाचा अवतार, संत लहानुजी बाबाचा अवतार, परमहंसशी शंकर बाबा यांचा अवतार झालेला आहे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
तर ह्या ज्या काही 18 पगड जाती आहे त्याचं एकीकरण म्हणजे गाडगे बाबाचा पोशाख म्हणजे आपलं वस्त्र, म्हणून त्यांनी 18 पगड एक जाती एकीकरण करण्यासाठी तो पोशाख धारण केलेला आहे. आणि डोक्यावरचं ते छप्पर ते दोषाचं प्रतीक, खराटा हे स्वच्छतेचं प्रतीक आहे. वैराग्यमूर्ती गाडगे बाबा यांचे वडील झिंगराजी यांचा देह दारूनी संपवला, पण त्यांनी का घेतला, त्याच घरी अवतार का घेतला? कारण अवतार तुम्हा धराया कारणे उद्धारा जन जड जीवा.